दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा समाज कल्याणच्या जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदाचा पदभार मंजुषा मिस्कर यांनी स्वीकारलाय. सोलापूर जिल्हा जात पडताळणी अध्यक्षांचं पद बऱ्याच वर्षापासून रिकामं होतं. त्यामुळं प्रभारी अध्यक्षांवर कामकाज चालवलं जात होतं. यामुळं अनेक विषय प्रलंबित असल्यानं नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. शासनानं सर्व जिल्ह्याच्या जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदावर नव्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. यामध्ये सोलापूर जिल्हा जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी मंजुषा मिस्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीनंतर जात पडताळणी कार्यालयामध्ये मंजुषा मिस्कर या पदावर हजर झाल्या. त्यांनी सोलापुरामध्ये यापूर्वी उपजिल्हाधिकारी म्हणून कामकाज पाहिलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कारभाराची त्यांना चांगलीच ओळख आहे. कडक आणि शिस्तीच्या अधिकारी म्हणून त्यांनी आपल्या कामाची छाप निर्माण केल्यामुळं जात पडताळणीचे अनेक विषय मार्गी लागतील अशी आशा व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.